या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी तुम्ही गौरीचे हारकी. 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 संगे येताना शारदा आणावी हो ब्रह्म्याची पोटकी. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हारकी. तुम्ही रत्न पारखी. तुम्ही रत्न पारखी. तुम्ही रत्न पारखी. तुम्ही रत्न पारखी. महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही कविता पारखी. या सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हारकी.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा.
बरचाळीच्या
चंद्रावळीच्या
चंद्रावळीला कोणी सांगा सांगा.
चंद्रावळीच्या हे
सांगा सांगा
विलंब झाला,
सूर्यबिंबवर
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा.
अरे राम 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 मंडळी, कशा मजेत ना? अरे मजेतच असले पाहिजे. ते काय दरवर्षीप्रमाणे आपल्या गावची जत्रा, आणि गावची जत्रा म्हणल्यावरती काय नियोजन आयोजन सगळं आपल्याकडं, पालखीचं नियोजन आपल्याकडं, तमाशाचं नियोजन आपल्याकडं. आणि काय एकल्या माणसाकडं होणार आहे का राव? मी काय करतो, माझ्या मित्राला आवाज देतो. ओय विक्रम भाऊ, विक्रम भाऊ, अरे राम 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 मित्रा.
राम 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 मित्रा, राम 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 मंडळी.
काय मित्र, कुठं होता तू इतके दिवस?
आता आपण काय गावात राहत नाही.
गावात राहत नाही?
हा हा, लॉकडाऊन पासून आपण शहरात राहायला गेलो.
मग कुठे राहतो? बापरे, शहरात यायला होय राहायला.
शहरात राहायला गेलो.
हा हा,
अरे शहरात राहायला गेलो मित्रा, तुला काय सांगू, ह्या पठ्ठ्यानं गाडी घेतली. गाडी
गाडी घेतली. अरे अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आणि पेढे?
पेड्याचं काय घेऊन बसला तू?
बर बर, गाडी घेतली, गाडी चालायला लागली, पॅसेंजर बसायला लागले, पैसा यायला लागला,
गाडी घेतली पठ्ठ्यानं. अरे गाडी घेतली, गाडी चालायला लागली, पॅसेंजर बसायला लागले, तसा पैसा यायला लागला, पैसा यायला लागला तसा मास सुटायला लागला.
बापरे मास सुटायला लागला.
मग ह्याकडे मास सुटायला लागला.
हा मग
अरे पी दारू खाय मटन, पी दारू खाय मटन, पी दारू खाय मटन.
काय काय? अरे ते तसं नसतं ते, दारू प्यायची आणि मटण खायचं असं असतं ते.
मग मला वाटलं मटन खायचं आणि प्यायची दारू.
नाही नाही, तसं नसतं ते.
अरे बरं जाऊ दे, मला तू सांग नेमकी तू बोलवलं कशाला मला इथं?
हा, अरे तुला माहितीये का, अरे आपल्या गावची आता जत्रा दरवर्षी प्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे आपली गावची यात्रा जवळ आली, पालखीचं नियोजन आपल्याकडं, गावात तमाशा आणायचं नियोजन आपल्याकडं, पण हे दोघांकडून होणार आहे का?
मग आपल्याकडं आपल्याकडंच होणारच नाही.
याच्यासाठी आपल्याला तिसरा मित्र बोलून घ्यावा लागेल.
तिसरा मित्र, ओ विक्रमदा, राम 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 राम.
लवकर आवाज दे त्या मित्राला. मित्र काय चाललंय काय नाही,
एकदम मजात मित्रा, एकदम मजात.
सध्या तू काही गावात दिसत नाही का?
अरे आपण इथं नसतो भावा.
इथं नसतो
हा हा, गावात नसतो.
गावात राहत नाही तू? मग काय छोट्या मोठ्या गावात राहत नाही?
मग
हा हा, छोट्या मोठ्या गावात आपण राहतच नाही.
मग आता नेमकी राहायला कुठे तू असं?
मुंबई मुंबई.
मुंबईला राहतो.
हा मुंबईला आहे.
म्हणजे तू मुंबईला राहिलाय, म्हणजे मुंबईला तू काय मुख्यमंत्री काय?
ए अरे ते असे पुढे बसते आपल्या.
ए म्हणजे तू काय पंतप्रधान आहे काय मुंबईला?
अरे ते बी नाही, हे ते आपल्या असं पुढे बसते.
मग असे कुठं
मग नेमकी करतो काय तू मुंबईला असं?
अरे तुला काय येड आहे का रे?
म्हणजे आम्हीच येडे.
नाही.
अरे माई पेपरला बातमी,
पेपरला बातमी,
पेपरला बातमी, टीव्हीला.
टीव्हीला बातमी, अरे रेडिओला बातमीच, जिकडं तिकडं बातमीच बातमी आपली.
बातमी.
नेमकी असं मुंबईला करतो काय नेमकी तू?
अरे तुमच्यापर्यंत माझी बातमीच नाही का अजून?
नाही.
नाही ना.
अरे मुंबईला मी राष्ट्रपती, राष्ट्रपती.
अरे तुला घरच्या बायकोचा पती व्हायता येणार नाही, चालला राष्ट्रपती व्हायला.
अरे जाऊ द्या, जाऊ द्या. अरे जाऊ द्या दादा. मित्रांनो, अरे तुमची मस्करी केली मी, मस्करी.
हा काय मस्करी करतो? अरे आपल्या गावची यात्रा जवळ आली, आपल्याला गावात सगळं बघावं लागतं,
जवळ आली,
बघावं लागतं.
बघावं लागतं.
पण आपल्या तीन तिघांना आपल्या तिघाकडून काही होणार आहे का?
काम बिघाडा नाही.
याच्यासाठी त्या चौथ्या मित्राला आवाज देऊन घ्या.
बरोबर आहे, दे.
थांबा मी आवाज देतो. अरे नारायणराव, ओ नारायणराव,
ऐका तिकडं
राम राम राम.
वा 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 वा. मित्र मित्रास भेटेन जीवाचा कसे तुम्ही मला भेटला
संशय फिटे भेटलो.
भेटलो.
ते मी जिवंत.
मेल्यावर भेटत असतात काय मग?
अरे तसं नाही, माग एवढी मोठी कोरोनाची लाट आली, त्याच्यात किती लोक मेले?
कोरोनाची लाट आली, भरपूर लोक मेले.
अनेक लोक मेले.
अनेक लोक मेले की नाही? तुम्ही काऊन नाही मेले?
हा आम्हाला मारतो का?
अरे बरं झालं तुम्ही नाही मेले. बरं मला कशासाठी बोलवलं?
अरे आपली गावची यात्रा जवळ आली, आपण गावच्या यात्रेनिमित्त चौघ जण मिळतो.
हा चौघ जण मिळत असतो नाही, शहाणे ना आपण, शहाणे.
आपण गावात शान
आपल्याकडेच नियोजन असतं, पालखीचं नियोजन, तमाशाचं नियोजन.
हा आपल्याकडं, आपल्याकडं.
बरं मी काय म्हणतो, तुमच्यापैकी तमाशा कोणाला माहितीये?
हा कोणालाच नाही.
नाही गाड्या.
आपल्याला नाही माहिती मग.
तुम्हाला नाही माहिती?
हा
हा हा,
हा मग मला माहिती तमाशा कुठे असतो.
अरे तसं तू हुशार आहे ना रे.
बरं झालं तुला माहिती का रे मग?
हा, मी लय नातिक माणूस आहे ना.
अरे
तुला तेवढं नाद आहे.
मी काय म्हणतो, येता येता मी मागच्या गावात तमाशा पाहून आलो, तर आपण जाऊ तिकडं आणि
बर
चला बरोबर.
तमाशा पाहूच.
चला. अरे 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 अरे
अरे काय झालं?
पाहिलं का काय?
काय डांबर टाकणं चालू आहे काय?
अरे नाही रे, पुढं पाहिलं का कशी बाई आहे?
कशी बाई आहे?
जशी जशी जशी
तुझी आई आहे. काय झालं?
माझी आई बनवतो का?
अरे तोंडवाळा सारखा दिसू राहिला तुमचा.
जाऊ द्या.
तुझी ए थांब थांब त्या बाईला.
ए बाई माणसाला बोलायचं म्हणलं भलता लाडा होय मागा.
ए भाई मागा.
बरं बोला मग, तुम्ही बोला.
ए मी बोलतो थांब.
हा
बाई नमस्कार म्हणलं. बाई
नाही.
बाई नमस्कार म्हणलं.
नाही.
काय झालं रे?
ती काय बाई तुला काय बोलत नाही.
बोलतच नाही ना.
अरे होय मागा. म्हणलं बाई नमस्कार म्हणलं बाई.
नाही.
म्हणलं बाई खरंच नमस्कार बाई.
नाही.
म्हणलं बाई काय झालं रे?
होय माग. अरे बाईला बोलायला माणूस हा बाईच्याच पोटचा लागतो.
अरे मग आम्ही काय घोडीला झालो काय?
अरे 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 तसं नाही रे.
मग
अरे म्हणजे वजन पडलं पाहिजे बाईवर वजन.
अरे लय वजन टाकू नको बाई, मोडन ती.
अरे अरे तसं वजन नाही इम्प्रेशन इम्प्रेशन.
बघ. अय भाऊ विकास भाऊ, शर्ट ताणू नको लय ते, तुला तेवढंच आहे.
काय झालं रे? ए अरे चार चांगला इज्जत घालतो का बाई तू?
बरं बोल बोल बाईला, बोल बोल बोल.
बोलू का बाईला? ओ बाई नमस्कार.
नाही.
बाईच्या पोटचे.
ओ बाई नमस्कार म्हणलं.
नाही.
अरे वय माग. ए अरे बाईच्या पोटचे बाईला बोलायला चालले, ती बाई नाही म्हणती ना, चला मग घरी.
नाही. हे घरी
ए
काय झालं?
गावात तमाशा यायचा.
हा, आणि ती बाई तर नाही म्हणती,
तमाशा नाही का?
नाही म्हणती.
नाही म्हण, औषध नाही
आणि नाही तर काही तुमच्याकडे नसेल पण माझ्याकडे ना, माझ्याकडे औषध आहे.
तुझ्याकडे.
कोणतं औषध आहे असं?
अरे लय भारी औषध आहे.
लय भारी औषध.
हा, माझ्याकडे आत्मसुखाची कांडी आहे.
काय म्हणलं तू? काय म्हणलं?
आत्मसुखाची एवढी एवढी कांडी आहे.
आणि त्या कांडीला करायचं काय नेमकी?
त्या कांडीला असं असं घसा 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 घासायचं,
त्या कांडीला असं घसा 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 घासायचं.
घासल्यावर द्यायची लावून कुठं? अरे बोलता येत नाही तिथं. आता मी त्या बाईला बोलतो. बाई म्हणलं नमस्कार.
नाही.
नमस्कार म्हणलं बाई.
नाही.
अरे बाईला नाही म्हणायला लागली बाई.
अरे आत्मसुखाची कांडी कुठे आहे कांडी?
अरे अजून काढलीच नाही ना.
काढ ना लवकर.
थांबा आता बोलतो. बाई म्हणलं नमस्कार.
नाही.
आम्ही दोघं तिघ माणसे.
नाही.
बरं बाई, आम्ही तुम्हाला काही बोललो तर राग येईल का?
नाही.
मी जर तुमच्या घरी आलो तर कोणी काही बोलाल का?
नाही.
जमलं मित्रा, पहिली मात्रा लागू पडली.
मग दुसरा मात्र टाक ना.
आता लगेच टाकतो बाय. बाई मी जर तुमच्या घरी आलो तर कोणी काहीच बोलणार नाही इथपर्यंत तर ठीक आहे, पण मी जर तुमच्या घरी आलो तुमच्या पलंगावर येऊन बसलो तर कोणी काही बोलाल का?
नाही.
बाई मी जर तुमचा नवरा झालो तर कोणी काही बोलाल का?
अरे काय बोलला त्या बाईला?
अरे मी काही का बोलणार, पण त्या बाईला तोंड आलं ना, मारायला लागले का?
ती मारायला लागली ना.
ओ बाई मला सांगा, तुम्हाला एवढं चिडायला काय झालं?
हो, तुम्ही कुशाल म्हणताय तुमचा नवरा झाला तर कोणी काही बोलाल का?
मग बरोबर आहे ना बाई, तुम्हाला त्या माणसानं नमस्कार घातला तुम्ही नाही म्हणायला लागल्या, तुम्हाला यांनी नमस्कार घातला तुम्ही नाही म्हणायला लागल्या, तुम्ही नाही नाही नाहीच लावलं.
अहो पाहुणं, मी जरा तुमची मस्करी केली.
हा काय म्हणले?
मी जरा तुमची मस्करी केली.
आमची मस्करी करायला आम्ही तुमच्या बहिणीचे नवरे आहे का?
तुला संघ कुठं नेला? मार खायचंच काम करतो का रे?
अरे अरे थांब थांब थांब. ओ बाई मला सांगा, मला सांगा, तुम्ही आमच्या बहिणीचे नवरे आहे का? आम्ही तुमच्या बहिणीचे नवरे आहे का?
नाही. नाही.
मग मस्करी करायचा काय प्रश्न आहे?
अहो पण कोण तुम्ही, कुठून आला आणि म्हणणं काय तुमचं?
ऐकायचं का बाई तुम्हाला?
हो.
आग तुझ्यावर आमची मर्जी ग बसली,
तुझ्यावर आमची मर्जी ग बसली.
आग तुझ्यावर आमची मर्जी ग बसली, सांग मनात येत का नाही?
सांग मनात येत का नाही?
हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
अरे नाही ओळखीचा ग नाही पाळखीचा,
अरे ना,
ओ नाही वळखीचा ग नाही पाळखीचा,
अरे नाही ओळखीचा ग नाही पाळखीचा, काय गोंड घोळतो ग बाई,
काय काय गोंडा घोळतो ग बाई न माझे. हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी.
अगं पाहिलं का तुला ती काय म्हणली?
काय म्हणली?
ती म्हणती नाही हिवाळकीचा नाही बाळकीचा, काय गोंडा घोळतो का बाई?
ए तू माझ्याकडून आहे का त्या बाईकडून आहे?
तुझ्याकडूनच आहे ना
हे हे कसं तुझ्याकडून झालं?
म्हणत होतो, तुझ्याकडून नाही म्हणलं.
ओ बाई, मला सांगा, तुम्ही कधी बाजारात गेल्या का?
रोजच जाते मी, खूप गर्दी असते.
बाजारात किती गर्दी असते? एवढी गर्दी असते की नाही?
हो.
पण त्याच्यातले महत्वाचे दोन असते बाई.
कोण
ए जिथं इथं पण दोनच महत्वाचे, एक घेणार आणि एक, एक घेणार आणि एक, एक देणार आणि एक.
देणारा देणारा? हो, कळलं कळलं.
कळलं ना बाई? अगं हे बी तसंच आहे. अगं माल असल्यावर येईल गिराईक,
अगं मला असल्यावर येईल गिराईक,
अगं माल असल्यावर येईल गिराईक. बाई त्याला वळख लागत नाही.
अगं बाई त्याला वळख लागत नाही न माझे. हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी.
ओ शाणे, तुम्हाला लाज लाजा शरम काही आहे नाही?
सगळी आहे बाई, पण घरी चार्जिंगला लावली.
तुझी न माझी शिन जोड नाही,
ए तुझी न माझी शिन जोड नाही,
तुझी न माझी शिन जोड नाही, हा म्हातारा दिसतो ग बाई.
हा म्हातारा दिसतो ग बाई न माझे. हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
पाय तुला ती बाई म्हातारा म्हणली, म्हातारा म्हातारा म्हणली.
मला म्हातारा म्हणली, मला म्हातारा म्हणली. ओ बाई, मला सांगा, तुम्ही चिंचा खाता का हो?
रोजच खाते मी.
हा?
ओ शाणे, मला आवडतात म्हणून खाते मी.
हा असं असं मला सांगा, हिरवीगार आणि कवळी कंच चीज कशी लागते बरं?
लय आंबट आणि लय तुरट लागते.
लय आंबट आणि लय तुरट लागते ना?
हो.
तशीच एखादी जुनाट आणि काळी खाप असली तर मग लय गोड लागते ना?
मग लय गोड लागते.
हे बी तसंच आहे बाई. अग पिकलेला आंबा गुळमट लई,
पिकलेला आंबा गुळमट लई,
अग पिकलेला आंबा गुळमट लई. ए बाई, कच्च्या कैऱ्याला खाती सकाळी.
अगं बाई त्याच्या कैऱ्याला खाली सकाळी न माझे. हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
द्रौपदी पायी किंचक मेला,
द्रौपदी पायी किंचक मेला,
द्रौपदी पायी किंचक मेला, दुर्योधनाचं झालं का काही?
अगं बाई दुर्योधनाचं झालं का काही न माझे. हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी.
बाई, तुम्ही देवाधिकात घुसून लई चूक केलेली गड्या. तुम्ही देवाधिकाच्या भंडात पडायलाच नव्हतं पाहिजे.
बरं तुम्ही पडल्यात ना आता, मग आता ऐका. आग देवाधिकाचा ग देती दाखला,
देवाधिकांचा देती दाखला,
आग देवाधिकाचा ग देती दाखला, देवानं सोडलं का काही?
अगं बाई, देवानं सोडलं का काही माझे हरणी तू गा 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 जी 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 जी.
काय झालं?
मी त्या बाईला एवढं देवाधिकाचं सांगायला लागले.
काय झालं?
ती बाई तमाशावाली.
ही बाई तमाशावाली.
हो हो, तमाशावाले आहे, पण अहो देवाला नाव ठेवून नास्तिक म्हणणारे तुम्ही आणि संकटात सापडल्यावर देवाचा धावा करणारे तुम्ही, म्हणून तुमच्यासारख्या लोकांना एकनाथ महाराज म्हणतात, बहुधा सुकृती नरदेहा लादला भक्तिविना गेला अधोगत. एवढेच नव्हे तर भक्तिविन पशु कशाशी वाढीला सटवीन न्यायला व्यसने. अरे त्या परमेश्वराने तुमच्यासारख्या कमी बुद्धीच्या लोकांसाठी वेगवेगळ्या अवतारात वेगवेगळी उदाहरणं निर्माण करून ठेवली. कुणाचा अहंकार घालवला, दुष्टांचा संहार केला, कुणाला चांगला मार्ग दाखवला, सत्य असत्य धर्म अधर्म सगळं सगळं पटवून दिलं. पण तुमच्यासारख्या कमी बुद्धीच्या लोकांना काय कळणार आहे म्हणा. म्हणून शाहीर दगडू साळी मूर्ख म्हणतात. दगडू साळे म्हणे शिरोली
दगडू साळू म्हणे शिरोलीवाला,
दगडू साळे म्हणे शिरोली वाला, मूर्खाला
अगं बाई, मूर्खाला सांगावं का काही माझे हरणी तू गा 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 जी जी जी.
सांगा
अगं बाई, मूर्खाला सांगावं का काही माझे हरणी तू गा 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 जी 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 जी.